तर मित्रांनो, आपला इकडून राजू आणि राजा येत आहेत. राजा आहे आधी तिकडं, पहिल्यांदाच ट्राय केला नाही, तिनं पकडला नाही. तर बघू शकता कशी मस्ती करतोय आणि आदिती तिला शायनिंग दाखवते. ती घाबरते ह्याला, पण बरी बरी आदिती ही केलंस, हिंमत केलंस बैल घ्यायची. शिंग पाऊस आला तर मग थांबला होता वाटतं. आणि आपल्या मागच्या मळे मळीमध्ये असणार रियांश. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय मांडवकर स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर गावाकडे आलो आहे आणि शेतीचे दिवस तुम्हाला माहिती आहे चालू आहे, पावसाळा सीझन चालू आहे. पहिला पाऊस तर नाही मिळाला, पण आपण थोडं लेट आलेलो आहोत. तरी पण आम्ही आपण खेकड्याचे व्हिडिओ करणारच आहोत. आणि सर्वप्रथम तुमचं मनापासून धन्यवाद आहे, कारण आपले यूट्यूबचे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर सर्वांचे पुन्हा एकदा आभार. आणि आजचा मित्रांनो विषय भन्नाट होणार आहे, शेतीविषयक ब्लॉग आहे म्हटल्यावर भन्नाटच होणार आहे. तर पाहू शकता आता मी इकडे आलेलो आहे शेतामध्ये. तर शेताची आपण पाहणी करून व्हिडिओ करणार आहोत. बैल पण आपण आता घेऊन जाणार आहोत शेतामध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मस्त वातावरण आहे इकडे कडकपणे, आणि पाठी शेत, आपले दाड जे भात आहे, रोप आहेत भाताची लावणी, आपण ज्याला दाड बोलतो, ते पण मस्त हिरवं हिरवं झालेलं आहे. ऊन पडलेलं आहे थोडंसं. संध्याकाळवर मला वाटतं पाऊस भरतोय आता येईल. आणि बघूया, काका वगैरे मुंबईवरून आलेले आहेत आणि तसे थोडेसे पाण्याच्या ज्या माळ्या आहेत ना तिथे पूर्ण पाणी आलेलं आहे. आता बघूया, आधी ते आमचं बैल घेणार आहे आज किती दिवसानंतर. मुंबईची चेडवा <laughs> कोकणचीच आहे पण ती मुंबईला राहते. तर बघूया आता काय.
ए थांब, ए थांब ना रे.
आधी आमच्या बैल घेतलेला आहे काही दिवसां. आधी पुढे जा बघू.
थांब ना, मग ह्याला थांबवतो ना.
हा
तो पुढचा झाला तुला.
जा जा पुढे जा.
Excuse me.
हा काय. आणि मित्रांनो, इथं गोलट्याचा आंबा आलेला आहे, भेटलेला आहे मस्तपैकी पावसाळ्यात पण. असला लाल लाल आहे बघा, कडक एकदम.
मुस्कटा निघाला.
आणि तिकडे चेतन गुरुवाचं रान माणसाचं बैल बांधलेले आहेत, तुम्हाला दाखवू शकतो मी. नवीन पाडा बांधलेला आहे, आपण तिकडे नक्कीच बघायला जाणार आहोत. ओ शेट, तर बघू शकता, झूम करून तुम्हाला मी दाखवू शकतो.
इकडून नाही घेत
हे बघा, आपल्याकडे आता नवीन क्लॅरिटीचा मोबाईल आहे, तर तिकडे जाऊया आपण. आलो
आधी आणशील.
तर बैल तिकडून जाऊ देत, आपण इकडून खाली जाऊया. आणि मित्रांनो, पहिलं पाऊल शेतामध्ये टाकतो इकडं. आणि भाऊच्या मळ्या काका तिकडे नांगर हे करतात आणि पाणी लावतात. हे बघा, अर्ध्या ठिकाणी जो पहिला पाऊस लागला त्याच्यामुळे पाणी आलं. आणि शिवार बघू शकता तुम्ही कसलं भारी दिसतंय, क्लायमेट कडक आहे. तिकडे टिल्लूचे म्हणजे आपल्या रान माणसाचे बैल बांधलेले आहेत, रान माणूस बाहेर गेलेला आहे. तर आपण आता आपले बैल बांधूया जोताला. ते बघा खालून येतात, तुम्हाला दिसत असतील. हे बघा इकडून. तर मित्रांनो, आपल्या या शिवारासाठी एक नक्कीच लाईक बनतो. सिनेमामध्ये जसे व्ह्यू असतात ना, तशा प्रकारचे हे बघा व्ह्यू आहेत कडकपणे. आणि मित्रांनो, तुम्हाला दाढ दाखवतो केवढे झाले ते. हे बघा, तर एवढ्या म्हणजे एवढी एवढी दाढ झालेली आहे. आणि नुकतंच आता त्याच्यावरती खत मारलेलं आहे, जेणेकरून जे आपले हे आहे दाढ ती लवकर वर येईल आणि जेणेकरून पाऊस लागला की लगेच लावून घेतील. कारण आपल्या पाण्याच्या मळ्या असतात त्या लवकर कराव्या लागतात, नाहीतर एकदा पाणी सुटलं की मग ते चिखल बरोबर होत नाही. तर बघूया, खालून बैल येत आहेत आणि बघूया आपलं कसं काय होतं आहे ते. तर मित्रांनो, आपला इकडून राजू आणि राजा येत आहेत. राजा आधी तिकडं पहिल्यांदाच ट्राय केला नाही, तिनं पकडलं नाही. तर बघू शकता कशी मस्ती करतोय. आणि आदिती तिला शायनिंग दाखवते. घाबरतं की आदिती?
इकडे जायचंय.
आता येईल बरोबर, तुझ्यापेक्षा अक्कल आहे त्या का?
चल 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 बेबी चल चल
का ऐकत नाही?
चल ना चल ना चल ना चल ना चल. तुझ्या नानाची टांग.
ये ये तू पुढे चा येईल तर.
चल आता तू कसा आला? चल
मुस मुसका काढला त्याचा म्हणून चरता येता. हा राजा यावर. राजा गेलेला आहे. आता आपण इथे चप्पल काढून ठेवूया.
चुपचाप आणि चालायचं.
ती घाबरते ह्याला, पण बरी बरी आधी ती ही केलंस, हिंमत केलंस बैल घ्यायची. शिंगात नाही गे रशी.
एक्सक्यूज.
इकडं बैल बांधूया आपण आता. याचा मुसका ना म्हणजे जे तोंड. तर इकडं आता आपण जोत बांधतोय. जोत बघू शकता, पाठीमागे तयारी करतोय. तर दाखवतो कसे बांधतायत ते. येऊ दे.
हा तुझ्या अब्बाने असं सांगितलं.
हो आजा, हो
काय राहू दे, काय येईल.
त्याला घे तिकडे, पहिला घे बाबा.
ए एक्सक्यूज.
या या इकडं.
मुस्का देखील आता सोडून शोधण्याचा.
हो, अरे ते सोड तू. या कसा आणला वटणीवर त्यास.
ए तू मला मार.
या येसन धर थोडीशी येल ब.
ए दादा, तिथं मुस्का बघ ना तिथं. चल यसंदार बाबा.
काय देईन ना? हा काय मास्क? अरे ते हे यसीन घे, यसन पकड. पलता घेता.
अब तू कैसा लाइन पे आया रे बघ.
अरे इथं पडल्या वाटेत येतच काय. अरे ह्याचा मुस्का नाही हवा, नाही तर चरत राहील. हे सर्व सवंगडी बसलेले आहेत. बाबा आहे, चेतनचे पप्पा आहेत आणि टिल्लू आहे चेतनचा भाऊ. आणि त्यांचा नवीन पाडा आहे तो उजू करण्यासाठी आपण बांधलेला होता, त्याने आता आणलेला आहे पहिला. कशी नजर आहे बघा त्याची इकडं, जबरदस्त. तुम्हाला जवळून दाखवतो, बघू शकता. एक खिल्लारी चेतनचा मक्या आणि ब्लॅक टायगर. हे नाव काय रे चेतन टिल्लू ह्याचा? लक्षा हा इट्या. आणि त्याचं नाव काय? मक्या. मक्या आणि ब्लॅक टायगर नाव काय माहिती नाही. ॲक्च्युली ना उजू करायला आणलेला आहे, पण कशी नजर बघा कशी एकदम कडक आहे ती. आपण जरा जोत हाकून बघूया. पण मित्रांनो आता जरा जोत हाकून बघूया आपले बैल जातात का. तिकडनं काढतो पाठी नाही रे फिरत, लाजबीज मारता की
नाही.
चल. ही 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 इकडं. हो हो ही ही नाही रे टोकड्या मला येणार तुमच्या. इकडं इकडं. हो मला येताय काय हात पकडता. चल आपलंच काय व्हिडिओ की बैल. हो हो बा हो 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 हो.
मित्रांनो, इकडून आलेले एक काकी, काकी आलेले आहे खत घेऊन. आता तिथे जसं द- दाढीवर खत मारायला तुम्हाला दाखवलं, तसं तर आपल्या दाढीवर खत मारायचं आहे. तर काकी कशा प्रकारे मारते ते जरा बघूया. इकडे काकी मासं नाही घ्या अजून. मित्रांनो, पाणी आले खरं, पण अजून मोठा हौर नाही गेलाय, त्याच्यामुळे इकडे मासं नाही आले, नाही तर मासं दाखवलं असतं तुम्हाला. काकी जाते बांधावरनं सावकाश, आले मुंबईवरनं. मित्रांनो, खत मारते काकी कशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि ज्याला काय माहिती नाही, आदिती मुंबईचा पोर आणि वाकून बघताय.
बघ का.
आदिती, आदिती असा हातात घे दाखवतो जरासा. हा, आणि पाण्यात डुबव जा हात, जा लवकर. हा, हातात पाण्यात डुबव, तसाच अशी मूठच बुडव खाली, बुडव दाखवतो.
आणि
काय वाटतंय?
थंड थंड.
मस्त वाटतंय ना इकडं. तिकडे खाली भाऊचं बैल आहे, तिकडे जाऊया जरा.
ओ ही बहा बा हे.
बोल ही
ओ ही. भाग. इकडं, ये खाली.
खाली इकडे काहीतरी तासतो. आकू काय तासत रे आकू?
बाण.
कशात? हा काय लाजत कशा आकू का रे?
आधी मला नाही माहित.
तुझा काय आधी तू काय खात?
मी त्याला बघतोय.
उड आकू रे, बुकण्याने उडवेल पाटणं. आणि मित्रांनो, इथं आदिती काहीतरी करताय, बघूया काय करताय इथं. आदिती काहीतरी काय करतोय? आदिती काय करतोय?
खोदतोय.
हा
ए, तू काय म्हणतो रे? बाबा पैसे देत नाही
खोदत काय?
बाबा हे बब्बनाकडे एकदा गेला असेल संध्याकाळी झोप पुलका आम्ही. तुला काय वाटला?
आणि मित्रांनो, पाऊस इलेला आहे, पाऊस दिसत नाही रे ह्याच्यात. हा आकू बघा इकडं ह्या घेऊन, आणि पावसात इकडे बैल फिरतोय. आरती धावत जा, आधी जात धावत धावत.
तू जाय ना एवढ्यात आलंच तरी तर.
<laughs>
आणि इकडे हे आहे आणि मी ह्याही बसलो इकडे पाठीमागे. नांगरून झालेली आहे इकडची आणि बैल आता खाली गेलेले आहेत. पाऊस आल्यामुळे जरा आता नाही पाऊस थांबत आहे. आणि मित्रांनो खूप मजा येते, मस्त पाऊस लागतो इकडं. आणि आदितीने मी छत्रीत आहे आणि इकडे बैल बघा दिसतंय. आणि मित्रांनो इकडे बघा काकीच ना पाऊस लागतोय, काय आणला नव्हता अंगावर, तर आता इथं काकी उभी हाय, तिला छत्रीत घेऊया.
ती पूर्ण भिजलेली आहे.
आणि अजून इकडे काय पाणी आला नाही, आता पाणी येईल असं वाटतंय. आणि मित्रांनो आता झालेली आहे हे घरी जायची वेळ झालेली आहे आणि आता आपण जरासं पाय धुया. इथं चप्पल पांढरे त्याच्यामुळे जरा पाय बघू शकता आणि चप्पल पांढरे त्याच्यामुळे चोली आहे जरा त्यासनी. इथं काय पाणी आपल्याला भरपूर आहे. आणि मित्रांनो रिमझिम रिमझिम पाऊस पण आहे आणि बैल आपल्या इकडे बांधलेलेच आहेत. आणि आपण आता जाऊया घरी.
एक खालून चल.
चल इकडे चाललोय मी,
अरे माझी चप्पल किती आहे?
आदिती येत आहे सोबत. हा हा मग जा तिकडनं, मी इथं थांबतो वर, तिथनं असा वर ये जा.
माझी चप्पल किती आहे?
जाता जाता मित्रांनो तुम्ही निसर्गाचा दृश्य पाहू शकता एक कडकमध्ये, हे बघा जबरदस्त. आणि मित्रांनो खालून येत असताना बबलूंचं इकडे ज्योत लाग ज्योत लागलेलं आहे, म्हणजे पिंट्या दादांचं. आणि एक मळी नागर ते पाऊस आला तर मग थांबला होता वाटतं. आणि आपल्या मागच्या मळ्या मळीमध्ये असणार रियांश बघू शकता तुम्ही. रियांश आता लाजल. रियांश परवा तुझे व्हिडिओ बघितलं ना, पळाला. हा <laughs> इकडे जोत आहे. <laughs> झालंच बाण सोडलं मग
हे नागराज आहे, नागराज सोड.
पाऊस आला चांगला जरासाठी, दाढीसाठी आला.
काय चिकचिकी झाला ना,
मग काय आता. हा हा रे की कुठं गेला, कुठं गेला कुठं
शाळेत.
मग पलतं कुठं. <laughs>
त्या काय विचार न करू.
आणि मित्रांनो आता आलोय घरी आणि मस्त व्हिडिओ झाला आजचा. मित्रांनो अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून खूप खूप आपण मजा करणार आहोत ह्या सीझनमध्ये. तर क्लायमेट एक नंबर गावचं. आणि मित्रांनो ग्राफिक्स कशी वाटते, म्हणजे व्हिडिओ क्वालिटी कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. नवीन मोबाईल घेतलेला आहे रेडमी नोट एट प्रो प्लसचा, तर त्याची क्वालिटी कशी आहे ती तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर मिळूया अशा एका व्हिडिओमध्ये. पाहत राहा गावची मजा.